नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 169. आद्यशंकराचार्य त्यांचे गुरु श्री गोविंद भगवत्पादाचार्यांना भेटले ती गुरुगुंफा. दुधाचा चहा आणि बालभोग घेऊन निरंजन बाबांचा आश्रम सोडला आणि काठाने चालत केरपानी गावात आलो. गावात फारसं काही नव्हतंच, त्यामुळे काठाने चालत चालत पुढे निघालो. इथे एक छोटासा पूल लागतो, तो खालून ओलांडला. आपण बघू शकता की आनंद शक्तिपीठ या मठाची टेकडी पार केल्यावर मैया पुन्हा एकदा सरळ होते. केरपानी गावाच्या पुढे मैया काही काळासाठी वायव्य वाहिनी होते. हा तो भाग आहे जिथं मैया वायव्य दिशेला वळली. केरपानी गावाच्या जवळचा हा पूल आहे. त्या भागात सगळीकडे संगमरवर असल्यामुळं महादेवाच्या पिंडी देखील संगमरवरच्याच आपल्याला आढळतात. पहाटे या भागातलं मैयाचं दृश्य खूप सुंदर असतं. इथून पुढे काही किलोमीटर मैयाच्या काठी खूप चांगली शेती आहे. पिठेरा गाव ओलांडून डोंगरगावात पोचलो. या भागातील गावांची नावं मोठी विचारपूर्वक ठेवण्यात आलेली आहेत असं माझ्या लक्षात आलं. आता हेच पाहा ना, या संपूर्ण भागात एकच डोंगर आहे म्हणून या गावाचं नाव डोंगरगाव ठेवलं असावं. काल मी थांबलो ते हातिया गाव. इथले दगड हत्तीच्या कातडीसारखे दिसतात. केरपानी गावामध्ये वळण असल्यामुळं एका बाजूला मैयाच्या पाण्यातून वाहून आलेला केर कचरा साठतो. सकाळचा बालभोग पोटात असल्यामुळं आज भरपूर चालता आले. या भागात सर्वत्र खूप छान शिवलिंग सापडतात. विशेषतः दुर्मिळ अशा पांढऱ्या रंगाची संगमरवराची शिवलिंग इकडे अधिक सापडतात. अंतिम टप्प्यामध्ये असल्यामुळं दिसेल ते शिवलिंग घेत होतो, त्यामुळे पाठीवरचा भार काहीच्या काही वाढत चालला होता. पिठेरा गावामध्ये एक रामाचे किंवा गोपाळकृष्णाचे मंदिर आहे. जे वहीमध्ये मी राम मंदिर असं लिहिलं आहे, नकाशामध्ये गोपाळकृष्ण मंदिर दाखवलं आहे. मंदिर अतिशय सुंदर होतं. उत्तम कोरीवकाम असलेले लाकडी खांब होते. मंदिर छोटंसंच परंतु आवर्जून पाहण्यासारखं होतं. या गावाच्या समोर गरारू घाट होता. गरारू घाटावरचं प्रसिद्ध शिवमंदिर आणि गरुड मंदिर ऐतिहासिक मंदिरांच्या या गरुड मंदिराच्या गच्चीवरून मी पिठेरा गावातला हा किल्ला पाहिलेला होता आणि समोरच्या तटावर गेलो की आपण हा किल्ला पाहायचा असं माझ्या डोक्यात होतं. आता ती वेळ आली होती. मी राम मंदिरामध्ये सर्व सामान ठेवलं आणि किल्ला बघण्यासाठी गेलो. गोंडराजा बळवंत सिंह यांनी बांधलेला हा भव्यदिव्य किल्ला होता. महाद्वार सुस्थितीमध्ये होतं, परंतु आतमध्ये खूप पडझड झाली होती. 3 मजले होते आणि सगळेच ढासळलेले होते. जुन्या पद्धतीचं चुन्यातलं बांधकाम होतं. आतमध्ये खूप सारी दालनं होती, जिने वगैरे होते. 16व्या 17व्या शतकातले बांधकाम होतं. हा राजा आसपासची 182 खेडी सांभाळायचा. तत्पूर्वी आपण हे राम मंदिर बघूया. याच मंदिरामध्ये मी सामान ठेवलं होतं. खूप सुंदर असं हे मंदिर होतं. पारंपरिक बांधकाम असल्यामुळे कडक उन्हामध्ये देखील गारवा होता. इथलं कोरीव काम, दरवाजे, खांब, तोळ्या सगळेच पाहण्यासारखं होतं.
विशेषतः प्रत्येक खांबावर केलेलं वेगळं वेगळं नक्षीकाम लक्षात राहणार होतं. असं काम मी पूर्वी कुठेच नाही पाहिलं. बघा, प्रत्येक खांब वेगळा आहे. एक एक खांब म्हणजे उत्कृष्ट वास्तुकलेचा एक नमुना होता. विशेषतः खालच्या बाजूला त्यांचा व्यास फारच लहान होता. प्रत्येक खांब वेगळा आहे बघा. खांबाच्या सर्वात वरच्या भागात असलेल्या बोधिका किंवा पुष्पबंधिका या देखील अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि पाहण्यासारख्या होत्या. बघा, या बोधिका. एकंदरीत या मंदिरातले खांब लक्षात राहिले. जवळच हा राजमहाल होता. साधारण 17व्या शतकातली वास्तू असता बऱ्यापैकी मोडकळीला आलेली आहे. महालाची पुढची बाजू मात्र सुस्थितीत आहे. इथे येणारे पर्यटकच या वास्तूचं खूप नुकसान करतात असं माझ्या लक्षात आलं. आपली नावं भिंतीवर लिहिणे आणि नको नको ती कामं इथं करून लोक जातात. चोऱ्या माऱ्या तर नित्याच्या आहेत. सर्व चुनेगच्ची बांधकाम आहे. एकातून दुसऱ्यात, दुसऱ्यातून तिसऱ्यात अशी अनेक दालनं उघडतात. त्यातली काही दालनं ही बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत, परंतु स्वच्छतेचा अभाव आहे. एकंदरीतच पुरातत्व खात्याचं या वास्तूकडे दुर्लक्ष असं जाणवलं आणि त्याचा अपलाभ घेत वास्तूच्या मागे एक दर्गा मजार अलीकडे बांधण्यात आलेली आहे. इथून समोर दिसणाऱ्या गरुड मंदिराची, <clears throat> Garudpuri किंवा गरारू गावाची थोडक्यात माहिती मागच्या वेळी नव्हती दिलेली ही, ते आपण आता व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. इथे एका दुकानदाराने मला बोलवलं आणि कल्याणी खायला दिली. कल्याणी म्हणजे दाणे आणि चिरंजी, चिरंजी म्हणजे साखर फुटाणे, चिरंजी साखर फुटाणे. ती घेऊन मी मंदिरामध्ये आलो. मंदिराचे पुजारी खूप चांगले होते, परंतु त्यांना सुतक लागले होते, त्यामुळे त्यांनी सदावर्त देण्यास असमर्थता दर्शवली. मंदिरामध्ये माझ्याखेरीज कोणीच नव्हतं. मी कल्याणी आणि पाणी असं अप्रतिम भोजन केलं आणि मंदिरामध्येच काही काळ पडून राहिलो. शिवलिंगांच्या वजनामुळं पाठीची वाट लागली होती. पाठीवरचं वजन उतरवलं की आपल्याला पाठीला पंख आले असं आणि आता उडून जावं असं वाटायचं. इतका तो भार जबरदस्त होता. बैलगाडीला जुंपलेल्या बैलाला गाडीतून सोडवलं कसं वाटत असेल याचा अनुभव मी घेत होतो. परंतु पाठ टेकली की पुन्हा डोक्यात विचारचक्र सुरू व्हायचे. आता आपली परिक्रमा आरंभबिंदूला पोहोचणार याची जाणीव व्हायची आणि काहीतरी वेगळंच वाटायचं. त्या भावनेचं मी शब्दामध्ये वर्णन नाही करू शकत. शृंगारवीर करुणाद्भुत हास्य भयानकाः बिभत्स रौद्रौ शांतश्च काव्ये नवरसामताः. अर्थात शृंगार, वीर, करुणा, अद्भुत, हास्य, भयानक, बिभत्स, रौद्र आणि शांत असे 9 रस काव्यामध्ये मानले जातात. परंतु हा कुठला तरी दहावाच रस होता, त्यामुळे मला तो शब्दात मांडता येणार नाही, क्षमा असावी.
इथून उठलो आणि किनारा पकडून पुढे चालू लागलो. साधारण दुपारी 2:30च्या सुमाराला मी राम मंदिरातून निघालो होतो. थेट डोंगरगाव गाठले. पुढे रोहिणी गाव पार करून कुरेला गावामध्ये आलो. इथून थोडंसं पुढे गेल्यावर धुमगड, निमखेडा, हिरापूर, आमोदा अशी चार गावं जवळजवळ होती व या चारही गावांच्या नावाने ओळखले जाणारे एक प्रसिद्ध स्थान होते, ते म्हणजे भगवान श्री आद्यशंकराचार्यांची दीक्षाभूमी. याच ठिकाणी श्री गोविंद भागवतपादाचार्यांची गुफा होती. परंतु कुरेला गावामध्ये मी पोचलो असतानाच प्रचंड मोठे वादळ सुटले आणि ढग भरून आले. तुफान वारा होता. इतका तुफान की झाडे उन्मळून पडू लागली. इथे एक शेतकरी काठावर उभा होता. तो मला आग्रहाने घरी घेऊन गेला. त्याचं नाव कल्याण मल्हार असे होते. तो मला म्हणाला की तुम्ही काही केले तरी गुरुगुफेपर्यंत आता पोहोचू शकत नाही. आजचा पाऊस भयानक असणार आहे, तरी कृपा करून आमच्या घरी थांबा. या गावामध्ये खूप साऱ्या म्हशी होत्या, त्या देखील आमच्यासोबत परत निघाल्या. नेहमीप्रमाणे मला घाबरलेल्या म्हशींना पळवत पळवत हसत खेळत आम्ही कल्याणच्या घरी आलो. या गावामध्ये नेहमी वादळ यायची असे कल्याण सांगू लागला. ते स्वाभाविकच होते. गावाची रचनाच अशी होती की गावाच्या जवळ एकमेव डोंगर होता, जो ढगांना घेऊन जाणाऱ्या वाऱ्यांना अडवायचा आणि अचानक शेजारी मैयाच्या पात्राचे भव्य खड्डा ती हवा शोषून घ्यायचा. त्यामुळे ढग तिकडे खेचले जायचे आणि नेमकं इथेच त्यांचे गाव दर पावसाळ्यात मार खाणारे. दरवर्षी मोठमोठाले वृक्ष इथं उन्मळून पडायचे. आता देखील एक अतिभव्य 300 वर्ष जुना वटवृक्ष आमच्यासमोर उन्मळून पडला होता. मी थोडक्यात त्या वादळातून वाचलो होतो. आजच्या वादळामध्ये अनेकांची कौले, छपरे, पत्रे वगैरे उडून गेले होते. या डोंगरामुळेच गावाचं नाव डोंगरगाव पडलं होतं. आपण जर या चित्रामध्ये पाहिलं, लाल बाणाने दाखवलं आहे तो डोंगर डोंगरगावचा आहे आणि त्याच्यापुढं कुरेला गाव आहे. त्याच्यात थोडंसंच पुढे गुरुगुफा आश्रम आहे, पण पावसामुळे मला कुरेला गावात मुक्काम करावा लागला. इथे नर्मदा मैया सर्पिलाकार परंतु तुलनेनं थोडी कमी वळण घेत वाहते. या भूगोलामुळेच, वैशिष्ट्यपूर्ण भूगोलामुळे इथं कायम वादळी पाऊस पडतो. मल्हार कुटुंबियांचं घर मोठं होतं आणि पक्कं होतं. एकत्र कुटुंब होतं. यशवंत तथा पप्पू मल्हार, पवन मल्हार अशी मुलं होती. सर्वांनाच घरी परिक्रमावासी आला याचा आनंद आला. असे आगत स्वागत आयुष्यात परत कधीच कुठेच होणार नाही, कारण नर्मदा खंडातील लोकांचा जो भाव आहे तसा भाव बाहेर कुठे मिळणं कठीण आहे. आणि त्यांचा असा शुद्ध भाव असतो की परिक्रमावासीच्या रूपाने साक्षात नर्मदा मैया त्यांच्या घरात आली. काय करू आणि काय नको असं त्यांना होतं. गेल्या गेल्या मला गरमागरम चहा पाजला गेला. म्हशीच्या घट्ट दुधाचा अप्रतिम गोड घट्ट चहा. नर्मदा खंडातील लोक चहामध्ये साखर फार घालतात, फार म्हणजे फार. अर्थात तीच साखर चालताना ऊर्जा म्हणून जाळण्यासाठी कामाला येते म्हणा. रात्री भोजनही उत्तम झालं. असा कोणी परिक्रमावासी घरी मुक्कामाला आला की घरातील सर्व लोक त्याचा सन्मान म्हणून त्याच्याशी काही तास एकत्र बसून गप्पा मारतात. अशी पद्धत मला नर्मदा खंडामध्ये सर्वत्र आढळली. त्याप्रमाणे आम्ही देखील बराच काळ गप्पा मारत बसलो. अशी संधी मिळाली की मी ती संधी मी स्वतः बोलून वाया घालवत नसे. तर आपल्या समाजातील लोक कसा विचार करतात, विविध स्तरातील आणि विविध वयोगटातील स्त्री पुरुष, मुले मुली, तरुण तरुणी नक्की कसा विचार करतात, हे तुम्हाला अशा कुटुंब संमेलनातून एकाच ठिकाणी कमीत कमी वेळामध्ये जाणून घेता येते. ते अवश्य करावे. त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या पुढील जीवनामध्ये 100% झाल्याशिवाय राहणार नाही.
रात्री पाऊस थांबला होता, परंतु जोरात वारे चालू होते. तरी देखील आम्ही सर्वजण गच्चीत जाऊन झोपलो, कारण गच्चीतून नर्मदामाई दिसायची. पहाटे लवकर उठून हातपंपावरती स्नान करून आलो. मला वाटलं होतं की इतक्या पहाटे तिथे कोणी नसेल, परंतु पहाटेपासूनच गावातील माता भगिनी पाणी घेण्यासाठी आलेल्या होत्या. त्यांनीच हातपंप चालवत मला स्नान करायला सांगितले. त्यांचे आभार मानून पुन्हा घरी आलो आणि पुन्हा एकदा म्हशीच्या घट्ट दुधाचा घट्ट गोड चहा घट्टम करून पुढे प्रस्थान ठेवले. डोंगर ओलांडून आमोदा गावातून शंकराचार्य आश्रमात गेलो. स्वरूपानंद शंकराचार्यांनी इथं मोठं मंदिर उभं केलेलं आहे. हे तेच शंकराचार्य जे सतत आपल्या राजकीय वक्तव्यामुळे चर्चेमध्ये असायचे. बरेच लोक यांना काँग्रेसचे शंकराचार्य असे देखील म्हणायचे. सध्या त्यांच्या गादीवर अविमुक्तेश्वरानंद नावाचे एक संन्यासी बसलेले आहेत. परंतु मी परिक्रमेमध्ये असताना स्वरूपानंद सरस्वती महाराज देहामध्ये होते. त्यांनी 11 सप्टेंबर 2022 रोजी आपला देह ठेवला. या ठिकाणी नर्मदा मातेच्या काठावर शंकराचार्यांनी फार मोठं मंदिर उभं केले. इथे काही लोक राहत देखील होते, परंतु परिक्रमावासींच्या बाबतीत इथे शून्य अगत्य असा अनुभव मला आला. परंतु मंदिर मात्र सुंदर होतं. मंदिरातल्या मूर्ती विशेष सुंदर होत्या. मी संपूर्ण परिसर फिरून पाहिला. हे गोविंद भगवत्पादाचार्य आणि आद्य शंकराचार्य यांच्या भेटीचं एक सुंदर आणि पवित्र अद्भुत असं स्मारक आहे. स्वामी स्वरूपानंद शंकराचार्य हयात असेपर्यंत इथे मोठा उत्सव करायचे. मध्य प्रदेशचे तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री कमलनाथ हे देखील त्याला उपस्थित राहायचे. हे स्वरूपानंद महाराज. स्वामींनी इथं भव्य दिव्य दाक्षिणात्य पद्धतीचं मंदिर बांधलेलं आहे. मंदिर भव्य, सुंदर आणि नर्मदा मातेच्या अगदी काठावर आहे. ही मैया दिसते मागे आणि हे मंदिर आहे. काठावरून चालताना असं लगेचच ते आपलं लक्ष वेधून घेतं. समोरच्या तटावरून पण खूप छान दिसतं. मंदिराची दारं लाकडाची असून सुंदर अशी कलाकुसर इकडे केलेली आहे. आश्रम मोठा असून वातानुकूलित खोल्या वगैरे इथे खूप आहेत. मंदिरातले सर्व शिलाफलक संस्कृत भाषेत आहेत. हे पाहून मला जरा बरं वाटलं. बघा, हे सगळे संस्कृतमध्ये आहेत. द्वारका शारदा पीठाधीश्वर शंकराचार्य हयात असताना या खुर्चीवर बसायचे. हे शंकराचार्य, आद्य शंकराचार्य नाही. इथली सर्वात लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे सुंदर अशी ही गुरुशिष्य जोडीची मूर्ती आहे. दोघांचेही डोळे अत्यंत बोलकेत. कुणी मला तू कोण आहेस आणि कुठे चालला वगैरे काही विचारलं नाही. त्याचा अपलाभ घेत मी सगळी वास्तू फिरून पाहिली आणि शांतपणे झोळी उचलून पुढे निघालो. याच्या अगदी उलट अनुभव मला याच संस्थेद्वारे चालवल्या जाणाऱ्या शेजारच्या आश्रमामध्ये आला. हा गुरुगुफा आश्रम आहे. तिथे खूप चांगले एक ब्रह्मचारी किंवा संन्यासी महाराज स्थानधारी होते. मला राहा म्हणून त्यांनी खूप आग्रह केला. गुहेची किल्ली त्यांच्याकडे असायची. ती घेऊन जंगलातून चालत मी गुरुगुफेमध्ये गेलो.
अतिशय अप्रतिम अशी प्राकृतिक गुफा इथं तयार झालेली होती. काही गुफा समतल असतात, परंतु ही खाली उतरणारी गुफा होती. दोन भल्या मोठ्या दगडांच्या किंवा पाषाणखंडांच्या मध्ये तयार झालेली फटच समजा ना. आतमध्ये सुखद गारवा होता, वटवाघळे होती, चित्रविचित्र दिसणारे किडे होते. या किड्यांची मी रेखाचित्र काढून ठेवलीत. लांब मिशा असलेला काळ्या रंगाचा एक कोळी वजा किडा तिथे खूप दिसायचा. तो साधारण जुन्या 2 रुपयाच्या नाण्याच्या आकाराचा होता आणि गोमीसारखे शतपात किडे पण खूप होते. सर्वजण कुट्ट काळे होते. तुमच्याकडे उजेडाचं साधन असल्याशिवाय तुम्ही गुहा पाहू शकत नाही. सर्वत्र काळाकुट्ट अंधार होता, त्यामुळे इथले सर्व किडे देखील काळेभोर होते. असे किडे मी पूर्वी कधीच पाहिले नव्हते. या किड्यांची संख्या आणि हालचाल जास्त असल्यामुळे मला आतमध्ये फार काळ बसता आले नाही, परंतु तिथे कायमचे बसायला आवडले असते इतके ते स्थान भारी होते. सुरुवातीला एक जिना उतरून खाली गेल्यावर हळूहळू गुफा उतरत जाते, उतरत उतरत जाते. प्रत्येक पातळीवर एक दालन नैसर्गिकरित्या तयार झाले. शेवटच्या पातळीवर गेलो, तिथेच दोघांची भेट झालेली जागा म्हणून दाखवली जाते. इथे मोठ्या संख्येने लवणस्तंभ तयार झालेत. विविध आकारांचे आणि प्रकारचे लवणस्तंभ दिसतात. छतालाही दिसतात आणि जमिनीवरही दिसतात. जमिनीवरच्या लवणस्तंभांना शिवलिंग म्हणून पूजा केली जाते आणि शंकराचार्यांना जो अनुग्रह मिळाला त्या गुरुपरंपरेचा श्लोक इथे लिहिलेला आहे. नारायणं पद्मभवं वशिष्ठं शक्तिं च तत्पुत्र पराशरं च व्यासं शुकं गौडपादं महांतं गोविंद्र योगींद्र मथास्य शिष्यं श्रीशंकराचार्य मथास्य पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यान् तं त्रोटकं वार्तिककारमान्यान् मन्यान् अस्मन् गुरुंस्तततं मानतोस्मि. अस्मद् गुरुंस संततमानतोस्मि. इथून जवळच असलेला गुरुगुंफा आश्रम मोठा रम्य आहे. या आश्रमातून मैयाचं खूप सुंदर दर्शन होतं. <clears throat> या चित्रामध्ये स्वरूपानंद स्वामींच्या पलीकडे बसलेले जे स्वामीजी आहेत ते त्यावेळी तिथं होते. त्यांनी मला खूप प्रेमाने बसवून घेतलं आणि सातूचं पीठ खाऊ घातलं, गुहेची किल्ली दिली आणि बघून ये म्हणून सांगितलं. ही गुरुगुफा जंगलामध्ये अशी पाटी लावलेली, शंकर संन्यास क्षेत्र अशा पद्धतीचं बांधकाम दिसू लागलं, परंतु गुहा कुठे याचा अंदाज आपल्याला येत नाही पटकन. अगदी अचानक ही फट अशी समोर येते आणि मग लक्षात येतं की हीच ती गुरुगुफा. आत शिरताना अंगावर शहारे येतात. कुलूप काढलं की हे गुहेचं प्रवेशद्वार आहे. त्याला कुलूप असतं आणि किल्ली स्वामींकडे असते. अशी मोठी फट समोर येते. प्रचंड अंधार आहे, त्यामुळं प्रथम जाताना माणसाला भीती वाटते. आणि ही अतिशय अरुंद अशी फट आहे. तुम्ही जर बघितलं तर एक माणूस कसा बसा जाईल एवढीच जागा आहे, फार काही जागा नाही.
पुढे काही ठिकाणी ही फटीसोबत आपल्याला तिरकं देखील व्हायला लागतं. ही फट काही सरळ नाही आहे शेवटपर्यंत. आणि मग मात्र आपण खाली पोचतो. खाली पडणाऱ्या क्षारयुक्त पाण्यातनं तयार झालेले लवणस्तंभ पुजलेलेच इकडे आपल्याला पाहायला मिळतात. हे खरं तर संचित क्षार आहेत. इथे प्रतिकात्मक गुरुपादुका ठेवलेल्या आहेत. वरती छताला जागजागी आपल्याला असे लवणस्तंभ दिसतात आणि गुहेमध्ये ओलावा असतो कायम. काही काही लवणस्तंभ तर फार मोठे आणि चित्रविचित्र आकाराचे आहेत. ते कडक आहेत, तुटता तुटत नाहीत. मोठ्या संख्येने छताला लवणस्तंभ लटकलेत, लोकांनी ते तोडलेत हे आपल्याला बघायला मिळेल. गुरु शिष्यांच्या भेटीचं स्मारक असलेली ही गुहा अतिशय गूढरम्य आणि लक्षात राहणारी आहे. या स्थानाचं महात्म्य या पाटीवरती लिहिलं आहे. ही गोविंदपादाचार्यांची तपोस्थली पण आहे, शंकराचार्यांची दीक्षास्थली आहे आणि गोविंदनाथ गुरुगुफा सनातन धर्म की अमूल्य धरोहर असं म्हणजे धुमगड किंवा निमखेडा. अनेक गावांनी ही आमचीच आहे असं म्हणून सांगितले. आमोदा गाव पण जवळ आहे, निमखेडा पण आहे, धुमगड पण आहे. आतमध्ये अशी अनेक दालनं आहेत. यातलं हे शेवटचं दालन आहे जिथं गुरु शिष्यांच्या पादुका ठेवल्यात आणि याच ठिकाणी त्या दोघांची दीक्षा झाली असेल असा एक अंदाज आहे. या ठिकाणी ती दीक्षा किंवा संन्यास दीक्षा झाली अशी एक मान्यता आहे. मी क्षणभर तिथे तो सोहळा चालू आहे आणि मी तो पाहतो आहे अशी कल्पना केली आणि अंगावर शहारे आले. भगवान आद्यशंकराचार्यांचं जे काम आहे त्याला अखिल भारतवर्षाच्या इतिहासामध्ये जोड नाही, तोड नाही, उपमा नाही, बरोबरी नाही. आणि त्या सगळ्या प्रवासाची सुरुवात जिथून झाली त्या जागी मला नर्मदा मातेने आणून उभं केलं होतं. काय लायकी आपली या शंकराचार्यांच्या समोर, परंतु त्यांच्या तेजाचा एखादा अंश आपल्याला प्राप्त व्हावा, त्यांच्या शरीरातील तिथे पडून राहिलेला एखादा रजकण तो आपल्या देहाला लागून आपल्या या नश्वर देहाचं सोनं व्हावं अशी नर्मदा मातेच्या चरणी प्रार्थना केली. अशी या नर्मदामातेची इच्छा असावी. याच ठिकाणी मला नर्मदाष्टकाचा मराठी अनुवाद व्हावा अशी तीव्र इच्छा अचानक उत्पन्न आली आणि पुढे ती पूर्णत्वाला गेली. भगवान आद्य शंकराचार्यांचं प्रत्येकच स्तोत्र म्हणजे अत्युत्तम साहित्याचा, लालित्याचा, अर्थगर्भतेचा, पदलालित्याचा, भावपूर्णतेचा, प्रकांड विद्वत्तेचा परिपोष आहे, परिपाठ आहे, वस्तुपाठ आहे. आणि या सर्व स्तोत्रांचे शिरोमणी शोभणारे स्तोत्र म्हणजे नर्मदाष्टक स्तोत्र आहे. यातील एखाद्या शब्दाचा अनुवाद करण्याची देखील योग्यता या पामराच्या ठिकाणी नव्हती. मी त्या जागेला साष्टांग दंडवत घातला आणि मनोमन प्रार्थना केली.
भगवान आदिशंकराचार्य, गुरु गोविंद भगवत्पादाचार्य, हा देह तुझा असे. तुम्हाला जे योग्य वाटेल ते कार्य या पामाराकडून करून घ्यावे. माझी तेवढी क्षमता नाही, शक्ती नाही, युक्ती नाही, बुद्धी नाही, प्रेरणा नाही, भक्ती नाही, भाव नाही, ग्रहबल नाही, प्रतिभा नाही, प्रज्ञा नाही, मेधा नाही, सिद्धता नाही, साधना नाही, बैठक नाही, धोरण नाही, धारणा नाही, योग्यता नाही, पात्रता नाही, कृपा नाही, कृतिशूरता नाही, सातत्य नाही. मतिमंद मी काहीच नेणे. तुम्हाला जे जसे वाटेल ते तसे करावे. हा देह, मनबुद्धी, चित्त, अहंकार तुम्हाला समर्पित आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि आदिशंकरम. या जागेमध्ये बाहेरची हवा कधीच येत नसल्यामुळे आणि वायुजन अजिबातच नसल्यामुळे शंकराचार्यांच्या काळातला वायू तिथे असावा असे मला जाणवले. तो मी अधिकाधिक ग्रहण केला. पुन्हा पुन्हा तिथे नतमस्तक झालो. प्रत्येक दगडाला, प्रत्येक भिंतीला, प्रत्येक दालनाला डोकं टेकून नमस्कार केला. तिथले थोडे तरी रजोकण या पामरदेहाला लागावेत आणि त्यांच्या स्पर्शाने या देहाचे सोने व्हावे, कल्याण व्हावे असा विशुद्ध भाव मनामध्ये होता. परमेश्वराने हा देह सांभाळण्यासाठी जन्मापासून सोबत दिलेला आहे, तो देखील धड सांभाळण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही. त्यामुळे अशा महान तपस्वींना शरण जाण्यापासून आम्हास काही गत्यंतर देखील नाही. त्या पवित्र गुहेमध्ये किती वेळ गेला हे लक्षातच आले नाही. अखेरीस किड्यांचा वावर वाढला आहे असं पाहून बाहेर पडलो. किड्यांना बऱ्याच दिवसांनी माणसाचा वास आलेला असावा, त्यामुळे सर्वजण माझ्याकडे येऊ पाहत होते. मी कॉलेजात असताना मम्मी नावाचा एक गेम कॉम्प्युटरवर यायचा. त्यात गुहेतून जाताना किडे हल्ला करायचे. त्याची आठवण मला झाली आणि हळूहळू त्या गुहेतून मी बाहेर पडलो. त्या गुहेचं स्थान अशा जागी आहे की जोपर्यंत तुम्ही गुहेच्या तोंडापर्यंत जात नाही तोवर तुम्हाला तिथे गुहा आहे हेच कळत नाही. अतिशय रमणीय स्थान आहे. इथं वन्य श्वापदे देखील येतात. मुक्त वावर आहे वन्यजीवांचा. आजही ती जागा इतकी अस्पर्शित असेल तर शंकराचार्य आले तेव्हा ती जागा कशी असेल? आणि केरळमधून पायी येणारा एखादा छोटासा मुलगा ही जागा शोधून कशी काढतो, शोधू कशी शकतो? आणि गुरूंना प्रार्थना करून माझा उद्धार करा हे त्यांना संस्कृतमध्ये श्लोकबद्ध कसं काय सांगू शकतो? विचार करून पहा की आपली परंपरा किती महान होती. माझ्या डोळ्यांसमोर ते सारं चित्र उभं राहत होतं आणि डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. आपल्या महान भारतीय परंपरेपुढे पुन्हा पुन्हा नतमस्तक व्हावं तरी कमी आहे. पुन्हा जन्म आलाच तर तो या भारतवर्षातच यावा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. या परंपरेच्या रक्षणासाठी काहीही करायला आपण सिद्ध असले पाहिजे, कारण हीच परंपरा जगाला मार्ग दाखवणार आहे, हीच परंपरा जगाला तारणार आहे, हीच परंपरा मानवजातीचा उद्धार करणार आहे. दुसरा मार्ग असूच शकत नाही. नान्यत पंथाः विद्यते अयनाय, नान्यत पंथाः विद्यते अयनाय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भगवान आद्यशंकराचार्य भगवान की जय.